Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
भारतीय जनता पार्टी शिस्तप्रिय पक्ष म्हणून ओळख. नेतृत्वानं सांगायचं आणि कार्यकर्त्यांनी त्यावर अंमलबजावणी करायची, हीच भाजपची कार्यप्रणाली. पण सोलापुरात सध्या जे घडतंय ते पाहून सारे चावाक झालेत. कारण सोलापूरमधील एक आमदार थेट महाराष्ट्र भाजपमधील सर्वात मोठ्या नेत्याला भिडलाय. दक्षिण सोलापूरचे आमदार Subhash Deshmukh यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या ऑपरेशन लोटसलाच विरोध केलाय. टोकाच्या विरोधामुळे काँग्रेसचे माजी आमदार दिलीप मानेंचा भाजप प्रवेशही थांबलाय. सोलापूर जिल्ह्यातून अनेक माजी आमदार आणि जिल्हाप्रमुख भाजपात आले, पण कुणालाही एवढा विरोध झाला नाही. पण Subhash Deshmukh एवढे इरेला का पेटलेत? Dilip Mane यांच्या पक्षप्रवेशालाच का विरोध होतोय? फडणवीसांनी डॉक्टर गोरे आणि कल्याणशेट्टी यांच्या माध्यमातून कोणता उतारा दिलाय? मानेंना विरोध केल्यानं देशमुखांना कोणती किंमत मोजावी लागते याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. लोकसभेसह विधानसभेलाही भाजपला सोलापूर जिल्ह्यात मोठा फटका बसला. याचीच पुनरावृत्ती आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये होऊ नये म्हणूनच फडणवीसांनी नव्या आणि जुन्याचा मेळ घालून मोठ बांधण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. 100% प्रत्यक्षात उतरवणं फक्त जुन्या भाजप नेते आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर अशक्य आहे. याचीच जाणीव झाल्यानं फडणवीसांनी नवी रणनीती आखली आहे. Jaykumar गोरेंकडे सोलापूरचं पालकमंत्रीपद देत ऑपरेशन लोटसला ताकद दिली आहे. नव्या नेत्याच्या प्रवेशामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत स्वबळावर भाजपचा झेंडा फडकवण्याचा फडणवीसांचा प्लान आहे. भाजपचे आमदार सुभाष देशमुखांनी मात्र हाच प्लान उधळून लावलाय का असा सवाल पुढे येतोय. आता या दोन घटना पहा. आमदार Subhash Deshmukh ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत त्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी सोलापूरच्या कार्यालयासमोर ठिय्या मांडला. एका शिष्टमंडळानं तर थेट मुंबई गाठत दिलीप मानेंच्या पक्षप्रवेशाला विरोध केला. यात देशमुखांचे समर्थक आघाडीवर होते. पक्ष नेतृत्वाचा आदेश शिरसावंद्य मानत काम करणारे कार्यकर्ते आणि आमदार देशमुख आणि त्यांच्या समर्थकांच्या भूमिकेनं एक प्रमुख प्रश्न समोर आला. पक्षाच्या वाईट काळात पराभव होणार हे माहिती असून सुद्धा भाजप नेतृत्व जिथं सांगेल तिथं निवडणूक लढणारे Subhash Deshmukh Dilip Mane यांच्या भाजप प्रवेशावरून नाराजी दर्शवत आताच का विरोध करतायत? याचं उत्तर जाणून घेण्यासाठी तुम्हाला मतदारसंघातील समीकरणांसह देशमुख आणि मानेंची ताकद कशात आहे ते पाहावं लागेल.
सुभाष देशमुखांकडे लोकमंगल साखर कारखाना आहे, तर दिलीप मानेंकडे सिद्धनाथ शुगर. देशमुखांकडे लोकमंगल बँक, पतसंस्था, मल्टीस्टेटचं जाळं आहे, तर त्याविरोधात मानेंकडे ब्रह्मदेव दादा माने बँक, पतसंस्था आणि मल्टीस्टेट आहे. बाजार समितीच्या निवडणुकीत देशमुखांच्या पॅनलला नेहमीच अपयश आलंय, तर बाजार समितीचे विद्यमान सभापती Dilip Mane आहेत आणि सभापती पदाची मानेंची ही चौथी टर्म आहे. दूध संघात देशमुखांना नेतृत्वाची कधीच संधी मिळाली नाही. माने मात्र दूध संघाचे माजी अध्यक्ष राहिलेत. जिल्हा बँकेत कधीही देशमुखांना पॅनल निवडून आणता आलं नाही. माने मात्र कायम जिल्हा बँकेत संचालक राहिले. जिल्हा बँकेचं चेअरमन म्हणूनही मानेंनी काम केलंय. देशमुख जिल्हा खरेदी विक्री संघापासून दूर राहिलेत, तर मानेंना जिल्हा खरेदी विक्री संघावर संचालक आणि अध्यक्ष म्हणूनही काम करण्याचा दांडगा अनुभव आहे. वडाळ्यातील लोकमंगल कॉलेज सुभाष देशमुखांचा आहे, तर तिऱ्यातील ब्रह्मदेव दादा माने इन्स्टिट्यूट दिलीप मानेंकडे आहे. क्रीडा क्षेत्रात देशमुख फारसे सक्रिय नाहीत, त्यांची संस्था काम करते. क्रीडा संघटनांच्या निवडणुकांपासून देशमुख तसे पाहायला गेलं तर दूर असतात. माने मात्र जिल्हा क्रिकेट संघाचे अध्यक्ष आहेत. देशमुखांचा सोलापूर शहरासह दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यात गट कायम कार्यरत असतो. मात्र सध्या अनेक मोठ्या नेत्यांनी देशमुखांची साथ सोडली आहे. दुसरीकडे मानेंकडे सोलापूर शहरासह उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे आणि हे कार्यकर्त्यांचं जाळं आताही आमदार नसताना सुद्धा विस्तारत राहिले. देशमुख 2014मध्ये Dilip Mane यांचाच पराभव करत आमदार झाले होते. 3 टर्म सलग देशमुख आमदार आहेत. 2029मध्ये मात्र सगळ्यात मोठं आव्हान त्यांच्यासमोर येण्याची शक्यता आहे. तिकडे याच मतदारसंघातून 2009ला आमदार झालेल्या दिलीप मानेंचा 2014मध्ये देशमुखांकडून पराभव झाला, तेव्हापासून आमदारकी मानेंपासून दूर आहे. मात्र तरीही जिल्ह्याच्या राजकारणात मानेंचा दबदबा कायम असल्याचं चित्र आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल, Dilip Mane सुभाष देशमुखांसमोर शेरात सव्वा शेर आहेत. Dilip Mane यांचा भाजप प्रवेश झाला तर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात पर्याय ठरू शकतो. 2029ला Dilip Mane यांच्या रूपाने भाजप नवा उमेदवार देऊ शकतो. म्हणूनच Subhash Deshmukh आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी Dilip Mane यांच्या प्रवेशाला थेट विरोध केला आहे, अशी चर्चा सध्या सोलापूर जिल्ह्यात रंगली आहे. पण या सगळ्या बदलत्या समीकरणांमुळे देशमुखांची कोंडी झाली आहे. एकीकडे फडणवीसांचे निकटवर्तीय आमदार Sachin Kalyanshetti आणि त्यांचे जुने मित्र असणारे पालकमंत्री Jaykumar Gore यांच्या मदतीने Dilip Mane ताकद वाढवतायत, कार्यकर्ते जोडतायत. तर दुसरीकडे एकेकाळी शिष्य असणारे Sachin Kalyanshetti फडणवीसांचे निकटवर्तीय बनवून सुभाष देशमुखांच्या पुढे गेलेत. मधल्या काळात Subhash Deshmukh यांच्यापासून शहाजी पवार, अविनाश महागावकर, इंद्रजित पवार यांच्यासारखे नेते दुरावलेत आणि Sachin कल्याण शेट्टींना सोबत घेत स्वतंत्ररित्या भाजपचं काम करतायत. त्यामुळे अगदी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उत्तर सोलापूर तालुक्यात देशमुखांवर एकाकी लढा देण्याची वेळ आली आहे.
कारण इथं शहाजी पवार समर्थक आणि Subhash Deshmukh समर्थक असे सरळ सरळ दोन गट पडलेत. यात Sachin Kalyanshetti आणि नवे जिल्हाध्यक्ष यांच्याकडून सुभाष देशमुखांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या गटाला ताकद दिली जाते. शहाजी पवार समर्थक आणि कारंबा ग्रामपंचायतीचे सदस्य असणाऱ्या विनायक सुतार यांची ओबीसी जिल्हाप्रमुख पदावरील नेमणूक हे त्याचंच उदाहरण. चाणाक्ष Subhash Deshmukh आता हे सगळं समोर दिसत असल्यानं सावध झालेत. आतापर्यंत विजयकुमार देशमुखांसोबत वैर होतं, आता मात्र सुरात सूर मिसळून जुनं वैर विसरून लढण्याचा प्रयत्न सुरू आहे. जुन्या आणि निष्ठावंतांवर अन्याय होईल, स्थानिक कार्यकर्त्यांचं मत विचारात घ्या म्हणत मानेंच्या प्रवेशाला विरोध कायम असल्याचं देशमुख दाखवून देत आहेत. तर दुसरीकडे ऑपरेशन लोटस थांबणार नाही म्हणत देशमुखांसह विरोध करणाऱ्यांना पालकमंत्री गोरेंनी जाहीर इशारा दिलाय.
जोपर्यंत आदरणीय Devendra Fadnavis साहेबांनी माझ्यावर सोपवलेली जबाबदारी पूर्ण होत नाही तोपर्यंत ना ऑपरेशन लोटस थांबणार आहे ना मी थांबणार आहे. अनेक लोक वाट बघतात, अनेक लोकांचं मालक म्हणणं आहे आज होईल उद्या होईल काहीतरी घडल, पण असं काही घडणार नाही, असं काही घडणार नाही. कारण माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे, मी सार्वजनिक कधी सांगितली नाही, पण मी आपल्याला एवढंच सांगतो, ती जबाबदारी पूर्ण झाल्याशिवाय मी जाणार नाही.
भाजपमधील ही गटबाजी पंचायत समिती निवडणुकांवरून रणांगण पेटलेलं असतानाही थांबलेली नसल्यानं महापालिका निवडणुकीपर्यंत हे वातावरण अधिक चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण भाजप नेतृत्वाला आणि विशेषतः Devendra Fadnavis यांना विरोध करणाऱ्या नेत्याचं काय होतं याची अनेक उदाहरणं साऱ्या महाराष्ट्रानं पाहिलीत. फडणवीसांनी ग्रीन सिग्नल देऊनही दिलीप मानेंच्या पक्षप्रवेशाला विरोध करणारे Subhash Deshmukh, एकनाथ खडसे आणि सुधीर मुनगंटीवार यांच्याच मार्गावर जात आहेत का, याचं उत्तर आता तुम्हाला मिळालं असेल. या व्हिडिओ तिथंच थांबूयात. सुभाष देशमुखांचा विरोध डावलून दिलीप मानेंचा भाजप प्रवेश होईल का? आधी गडकरींच्या गटात होते म्हणूनच सुभाष देशमुखांना संपवण्याचा फडणवीसांचा डाव आहे का? Subhash Deshmukh यांनी घेतलेली भूमिका योग्य आहे की या विरोधाचा त्यांना फटका बसू शकतो? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Facebook आणि एक्सवरही Mumbai तकला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.